बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारी पुन्हा एकदा राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा असं त्या म्हणाल्यात. आता राजीनामा घ्यायचा की नाही याचा निर्णय स्वतः मंत्रीच घेणार का, असा उपरोधिक टोलाही त्यांनी यावेळी राष्ट्रवादीच्या नेतृत्वाला हाणला. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची गत नऊ डिसेंबर रोजी निर्घृण हत्या झाली. या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. त्यामुळे विरोधकांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण मुंडे यांनी या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच योग्य तो निर्णय घेतील असं नमूद करत ही मागणी धुडकावून लावली आहे. या पार्श्वभूमीवर अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अंजली दमानिया सोमवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाल्या की अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा कोणत्याही स्थितीत घेतला पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की हे मंत्री ठरवेल तर हा अक्षरशः मूर्खपणा आहे. असंच असेल तर तुम्ही सगळ्या यंत्रणा बंद करा. पोलीस यंत्रणा आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागही बंद करा. एक मंत्री ठरवेल की आपल्या भागात किती दहशत पसरवणार, किती पैसे खाणार, किती लोकांना त्रास देणार, कसा छळ करणार, हे सर्व मंत्री ठरवणार. कहर म्हणजे राजीनामा घ्यायचा की नाही हे सुद्धा मंत्रीच ठरवेल. मुख्यमंत्री किंवा पक्ष ठरवणार नाही का? आम्ही वेडी माणसं आहोत का? असा उद्विग्न प्रश्न दमानिया यांनी यावेळी अजित पवारांवर टीका करताना केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिळखिळे करण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून रात्रंदिवस प्रयत्न सुरू असल्याचा आरोप ठाकरे गटाचे यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी केलाय. सद्यस्थितीत देशात महाराष्ट्रात अनेकदा दबावतंत्राचा वापर केला जातोय. वेगवेगळ्या युक्त्या लढवून उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे वलय कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी आमदार आणि खासदारांना पैशाचा आमिषही दाखवलं जात आहे. एनकेन प्रकारे ठाकरे यांचा पक्ष खिळखिळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे असं ते म्हणाले. संजय देशमुख वणी येथील जाहीर सभेत बोलताना म्हणाले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांचे वलय कमी करण्यासाठी सध्याच्या सत्ताधाऱ्यांकडून आमदार आणि खासदार फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांना पैशाचं आमिष दाखवलं जात आहे. उद्धव यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात उभी राहिलेली शिवसेना खिळखिळी करण्याचा रात्रंदिवस प्रयत्न सुरू आहे. टीव्हीच्या माध्यमातून आपण सर्वजण हे पाहत आहोत. त्यामुळे आपल्याला रस्त्यावर उतरण्याची पाळी आली तरी निश्चितपणे रस्त्यावर उतरू. आपल्या भागातील जनतेला न्याय मिळवून दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. उल्लेखनीय बाब म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेनं सध्या ठाकरे गटाचे नेते फोडण्याचा सपाटा लावलाय. शिंदे यांच्या नेतृत्वात शनिवारी कोकणातील अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश झाला.
तत्पूर्वी ठाकरे गटाच्या राजन साळवी यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. आता ठाकरे गटाचे चिपळूणचे आमदार भास्कर जाधव यांनी आपल्याला आपल्या क्षमतेनुसार काम करण्याची संधी मिळत नसल्याची ओरड केली आहे. त्यामुळं तेही शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी येत्या वीस आणि पंचवीस तारखेला आपल्या पक्षाच्या आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. या बैठकीद्वारे ते आपल्या नाराज नेत्यांची मनधरणी करून पुढील रणनीती आखणार असल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचे वेध लागलेत. त्यातच एकनाथ शिंदे महायुतीत नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती टिकून राहणार की तिन्ही पक्ष वेगवेगळे लढणार असा प्रश्न उपस्थित होतोय. परंतु आम्ही महायुती म्हणून लढणार असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. तसंच सरकारने सुरू केलेली कोणतीही योजना बंद होणार नाही असा विश्वासही त्यांनी दिला. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर महाराष्ट्र पुढे नेत आहोत. मोदींनी विकसित भारताचा संकल्प केलाय. या संकल्पाला साथ देण्यासाठी आमच्याकडे अनेक लोक पक्षप्रवेश करत असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. आम्ही कधीही कुणाला आमच्या पक्षात येण्यासाठी जबरदस्ती करत नाही. नरेंद्र मोदींच्या, देवेंद्र फडणवीसांच्या कामाकडे पाहून आपणही भाजपमध्ये गेलं पाहिजे असं लोकांना वाटतं. त्यामुळे ते आमच्या पक्षात येत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागत करतो असंही बावनकुळे म्हणाले. आज एक कोटी सोळा लाख लोकांनी भाजपची प्राथमिक सदस्यता केली आहे. मोठा पक्ष म्हणून आम्ही काम करतोय. तीन लाख सक्रिय सदस्य करणं आणि दीड कोटी प्राथमिक सदस्य करणं हा आमचा हेतू असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेंनी रविवारी काही आमदारांची बैठक घेतली. यावेळी त्यांनी विधानसभा निहाय स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी करण्याचे आदेश दिलेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजप कशाप्रकारे तयार असणार याबाबत विचारलं असता एकनाथ शिंदे, अजित पवार आणि भाजप असो, आपल्याला पक्षाची चाचपणी केली पाहिजे. शेवटी आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. आमची महायुती अत्यंत मजबूत आहे. सध्या आम्हीही एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्य नोंदणी करतोय. तीन लाख कार्यकर्त्यांना आम्ही येणाऱ्या काळात सक्रिय करणार आहोत. महाराष्ट्र सरकारमधील योजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय असं बावनकुळे म्हणाले. मुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते. त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. मात्र पुढं त्या आरोपांचं काय झालं? आरोप सिद्ध झालेले नसतानाही अजित पवार यांना काही काळ सत्तेबाहेर राहावं लागलं. आता तसेच आरोप मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर होत आहेत.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर अजित पवारांप्रमाणे धनंजय मुंडे यांचे देखील नुकसान होईल, असं मत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलंय. गेल्या तीन महिन्यांपासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहेत, मात्र ते आरोप अद्याप सिद्ध झालेले नाहीत. ओबीसींचे उभारणारे नेतृत्व म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. सरकारकडे सर्व यंत्रणा आहेत, सरकारने आधी सत्य शोधावं, त्याआधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊ नये अशी मागणी देखील बबनराव तायवाडे यांनी केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी विरोधी पक्षांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. याच दरम्यान धनंजय मुंडे यांनी भगवानगडावर नामदेव शास्त्री यांची भेट घेतली होती. त्यावेळी नामदेव शास्त्री यांनी देखील मुंडे यांची पाठराखण केली होती. आता ओबीसी महासंघ देखील धनंजय मुंडे यांच्या पाठीमागे उभा राहिलाय.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी न्यू बँक घोटाळ्याप्रकरणी भाजपवर निशाणा साधला आहे. भाजपचे आमदार त्यामध्ये अडकले आहेत. भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. आता मुलुंडचा पोपटलाल का बोलत नाही अशा शब्दात किरीट सोमय्या यांच्यावर त्यांनी टीका केली आहे. या घोटाळ्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं पाहिजे अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. संजय राऊत म्हणाले, न्यू इंडिया बँक ज्या प्रकारे लुटली गेली त्यामध्ये सगळे भाजपचेच लोक आहेत. एवढ्या मोठ्या बँकेतून शेकडो कोटी रुपये लुटले गेले तर आता मुलुंडचा पोपटलाल कुठल्या बिळात लपला, आता का तो बोलत नाही? भाजपच्या लोकांनी बँक लुटली म्हणून बोलत नाहीत का? अशा शब्दात संजय राऊत यांनी भाजप नेते किरीट सोमय्या यांच्यावर टीका केली आहे. बँकेतील पैसा हा गरिबांचा, सामान्यांचा, करदात्यांचा आहे. जॉर्ज फर्नांडिस यांनी स्थापन केलेली ती बँक आहे. आता कागदपत्रे आणि पुरावे घेऊन ते ईडीकडे का जात नाहीत? आता त्यांच्या तोंडाला का बूच बसला? भाजपचे आमदार त्यामध्ये अडकले आहेत. आमदारांच्या दबावाखाली कर्ज वाटप झालं असा आरोप संजय राऊत यांनी केला. या सर्व प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं पाहिजे असंही ते म्हणाले. ज्यांना पैसे मिळाले ते सर्व भाजप आणि आर एस एस संघाशी संबंधित आहेत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या देशात विरोधी पक्षाच्या लोकांना एक न्याय आणि सत्ताधाऱ्यांना दुसरा न्याय असा असताना कोणता समान नागरी कायदा आणताय असा सवाल संजय राऊत यांनी केला. सरकारमध्ये तीन पक्षांमध्ये कुरघोडी सुरू आहे. ते पाहता सरकारने कुरघोड्या हीच आमची प्राथमिकता असं ब्रीदवाक्य करायला हरकत नसल्याची टीका शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे. त्यामुळे सरकारने आता प्रत्येक खात्याला तीन मंत्री, प्रत्येक जिल्ह्याला तीन पालकमंत्री देखील करून द्यावेत असा खोचक सल्ला देखील त्यांनी दिला आहे. राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे.
यातच प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या वॉलरूमच्या बाजूलाच उपमुख्यमंत्र्यांनी स्वतंत्र कक्ष तयार केला आहे. तसेच मुख्यमंत्री सहायता निधीच्या धर्तीवर उपमुख्यमंत्री स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्ष सुरू करण्यात आला आहे. यावर आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. आता दुसरे उपमुख्यमंत्री देखील लवकरच वैद्यकीय मदत कशी सुरू करतील असं वाटतं, असं देखील रोहित पवार यांनी म्हटलं आहे. या सरकारमध्ये जनतेची कामे कमी आणि एकमेकांवर कुरघोड्याच जास्त दिसत आहेत. प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे स्वतंत्र कक्ष स्थापन झाले आहेत. आता मुख्यमंत्री सहायता निधीच्या धर्तीवर एका उपमुख्यमंत्र्यांनी स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्ष सुरू केला असून दुसरे उपमुख्यमंत्री देखील लवकरच वैद्यकीय मदत कक्ष सुरू करतील असं वाटतंय. सरकारमधील तिन्ही पक्षांच्या या कुरघोड्या बघता सरकारने आपलं ब्रीदवाक्य कुरघोड्या हीच आमची प्राथमिकता असं करायला हरकत नाही. सत्ताधारी पक्षांच्या या कुरघोड्या अधिक गतिमान व्हाव्यात यासाठी तीन मुख्यमंत्रीच असायला हवेत. गरज पडल्यास प्रत्येक खात्याचे तीन मंत्री, प्रत्येक जिल्ह्याला तीन पालकमंत्री सुद्धा करून घ्यावेत, म्हणजे कुरघोड्यांमध्ये महाराष्ट्र सरकार थांबणार नाही. शिवाय नाराजांची नाराजी देखील दूर होईल. मुंबईतील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्यात भाजप आमदार राम कदम यांचा सहभाग असल्याचा आरोप होत आहे. बँकेच्या मॅनेजरवर दबाव टाकून भाजपशी संबंधित लोकांना कर्जे द्यायला लावली असा आरोप राम कदम यांच्यावर केला जात आहे. या आरोपांवर राम कदम यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. कोणतीही सत्यता पडताळून न पाहता माझ्या विरोधात काही जणांनी विनाकारण बडबड सुरू केली आहे असं राम कदम म्हणाले. माझ्याबाबत वक्तव्य करताना जबाबदारीने बोला, अन्यथा कारवाईला तयार राहा असा इशाराही राम कदम यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी महाव्यवस्थापक हितेश प्रवीणचंद मेहता यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून दादर आणि गोरेगाव शाखांची जबाबदारी असताना बँकेतून एकशे बावीस कोटी रुपये काढले असल्याचा आरोप केला आहे. या सर्व प्रकरणात आता आरबीआयने बँकेवर निर्बंध घातले आहेत. त्यामुळे या बँकेमध्ये मुंबईतील सर्वसामान्यांचे पैसे अडकून पडले आहेत. हितेश मेहतावर दबाव टाकून त्याला नियमबाह्य पद्धतीने भाजपशी संबंधित लोकांना कर्जे देण्यास भाग पाडलं. या कर्जांची कधीही परतफेड करण्यात आली नाही. तसेच राम कदम यांनी न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखांसाठी स्वतःच्या मालकीचे चेंबूर, घाटकोपर आणि मुंबई उपनगरातील गाळे अव्वाच्या सव्वा दराने भाड्याने दिले असा आरोप केला जात आहे. त्यावर राम कदम यांनी आपल्या सोशल मीडियावरून स्पष्टीकरण दिलं आहे. आपल्यावर होणाऱ्या आरोपांवर राम कदम यांनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्याबाबत वक्तव्य करताना जबाबदारीने बोला, अन्यथा कारवाईला तयार राहा असा इशाराच त्यांनी संबंधितांना दिला आहे. न्यू इंडिया सहकारी बँकेमध्ये अनेक खातेदारांचे पैसे अडकले आहेत. या बँकांचा मी सुद्धा एक खातेदार असून माझे सुद्धा पैसे याच बँकेत अडकले आहेत. माझ्यासह माझ्या कुटुंबातील काही जणांचे खाते याच बँकेत आहेत, त्यांचेही पैसे बँकेत अडकले असल्याचं ते म्हणाले. या परिस्थितीत मी या प्रकरणातील पीडित व्यक्ती आहे याची सर्व माध्यमांनी नोंद घ्यावी. सदर प्रकरणामध्ये माझ्यासह प्रत्येक खातेदाराला त्यांनी बँकेत ठेवलेला पैसा परत मिळावा यासाठी मी व्यक्तिशः प्रयत्नशील आहे असंही राम कदम म्हणाले.
महाराष्ट्रात काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करण्यात आली आहे. काँग्रेसमधील बड्या नेत्यांऐवजी नवख्या नेत्याकडे हे पद सोपवल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या निवडीबाबत माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनीही आश्चर्य व्यक्त केलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची घोषणा झाली तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं, कारण त्यांचं नाव चर्चेतही नव्हतं. मला वाटलं होतं कोल्हापूरचे सतेज पाटील या पदावर येतील, असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यानंतर काँग्रेसने पक्ष संघटनेत फेरबदल करण्याचा विचार केला. प्रदेशाध्यक्ष पदासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख या मोठ्या नेत्यांची नावे चर्चेत होती. मात्र पक्षाने बड्या चेहऱ्यांना डावलून सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली. याबाबत इंडियन एक्सप्रेसशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण यांनी यामागची इनसाइड स्टोरी सांगितली. प्रदेशाध्यक्ष पदासाठी हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव चर्चेत नव्हतंच, कारण ते महाराष्ट्रातील सिनियर नेते नाहीत. त्यांनी राहुल गांधींसोबत काम केलं आहे, काँग्रेसशी ते निष्ठावान राहिले, हे सगळं खरं आहे, पण त्यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत नव्हतं. महाराष्ट्रात पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी काँग्रेस नेत्यांनी माझ्याशी संपर्क साधला होता, परंतु मी माझ्याऐवजी कुठल्यातरी तरुण नेत्याला संधी मिळावी असं पक्ष नेतृत्वाला कळवलं होतं. माझ्या अपेक्षेप्रमाणे सतेज पाटील यांचं नाव पुढं समोर यायला हवं होतं. आम्ही सतेज पाटील यांचं नाव पक्षश्रेष्ठींना कळवलं होतं, कदाचित ते तसे देखील आले असेल. मात्र सतेज पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद स्वीकारण्यास नकार दिला असावा. वरिष्ठ नेत्यांनी नकार दिल्यानंतर पक्षाला दुसरा विचार करावा लागला असेल, असंही पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.